नमस्कार मित्रांनो, मी आहे Dnyaneshwar mane आणि welcome to my blog. तर मित्रांनो, गणेश उत्सव खूप सुंदर सुरू आहे, सगळीकडे आनंदाचं वातावरण सुरू आहे. आणि मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे वेगवेगळ्या गणेश स्थानांना भेट द्यायला आणि ती जी गणेश स्थानं आहेत त्या ठिकाणी तुम्ही जर लाईव्ह बघितला तर मित्रांनो तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जातोय कुरुंदवाड या शहरामध्ये. हेरवाड हे माझं गाव आणि माझ्या गावालगत फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावर हे कुरुंदवाड शहर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एक सुंदर शहर म्हणून ओळखलं जातं आणि नरसिंहवाडीच्या दत्त मंदिराच्या लगतच असलेलं हे शहर आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल तिथं आश्चर्यचकित बघण्यासारखं काय आहे? तर मित्रांनो, मस्जिदमध्ये तुम्ही गणपती बसवलेला कधी पाहिलाय का? आणि मस्जिदमध्ये बसवलेला गणपती आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आज आपण त्या गणपती बाप्पांचं live दर्शन घ्यायचं आहे. मित्रांनो, हिंदू मुस्लिम ऐक्य असलेलं, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं हे माझं जे कुरुंदवाड शहर आहे आणि त्या ठिकाणी गणपती उत्सव असू दे, मोहरम असू दे, महाशिवरात्री असू दे, दिवाळी असू दे, असे अनेक उत्सव हिंदू मुस्लिम लोक एकत्र येऊन साजरे करतात आणि इतका आनंद वाटतो की या शहरामध्ये हिंदू मुस्लिम लोक इतक्या आनंदाने हे सगळ्या गोष्टी करतात. खरंच मित्रांनो, हा आदर्श घेण्यासारखा आहे आणि मस्जिदमध्ये बसवलेला गणपतीसुद्धा हा आदर्श घेण्यासारखा आहे. मित्रांनो, आपण हिंदू मुस्लिम नावाखाली, या जाती धर्माच्या नावाखाली भांडणे करतो, अनेक वाद होतात, तंटे होतात. तर मित्रांनो, हे शहर बघा आणि ह्या शहरापासून काहीतरी आपण आदर्श घेतला पाहिजे. तर चला मित्रांनो, आपण जाऊ मस्जिदमध्ये बसवलेल्या गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. तर चला मित्रांनो, जाऊया. मित्रांनो, मी आलेलो आहे कुरुंदवाडला आणि आता आपण बघताय हे पाठीमागं जे गणपती बाप्पा बसलेले आहेत, हे गणपती बाप्पा हे मस्जिदमध्ये आहेत. बघा, कुरुंदवाडमध्ये सन्मित्र चौकात सन्मित्र तरुण मंडळ आहे आणि इथं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं हे खूप सुंदर मंडळ आहे आणि अगदी प्रेमानं या ठिकाणी मोहरम त्याचबरोबर गणपती उत्सवसुद्धा साजरा करतात. मित्रांनो, हे तुम्हाला पाठीमागं दिसतंय आता, हे बघा, हे पाठीमागं आहे ते मस्जिद आहे, वर तुम्ही बघू शकताय, हे पहा मस्जिद आहे आणि इथं गणपती बाप्पा बसलेले आहेत. अगदी श्री शंकराच्या स्वरूपातलं असं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शंकर स्वरूपातलं, श्री भगवान शंकर स्वरूपातली मूर्ती आहे गणपती बाप्पांची. तुम्ही सुद्धा मित्रांनो दर्शन घ्या.
आणि हा जो गणपती आहे तो मस्जिदमध्ये बसलेला आहे. बघा किती हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं हे कुरुंदवाड शहर, त्याचबरोबर हे मंडळसुद्धा. आणि जवळजवळ कुरुंदवाडमध्ये 6 मस्जिदीमध्ये गणपती बसतात. त्यापैकी मी आज सन्मित्र चौकामधल्या या सन्मित्र मंडळाजवळ आलेलो आहे आणि हा तुम्हाला गणपती दिसत असेल. मी थोड्या वेळात तुम्हाला मस्जिदीची सर्व छायाचित्र दाखवतो.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे.
नमस्कार मित्रांनो, मी आता जस्ट इथं मस्जिदमध्ये आलेलो आहे आणि सन्मित्र चौकामधील जे सन्मित्र मंडळाचे सदस्य आहेत आदम शेख, आणि बघा ते धर्माने जातीनं मुस्लिम आहेत तरीसुद्धा आज गणपती बाप्पांच्यावर इतकी श्रद्धा आहे आणि आनंदानं ते गणेश उत्सव सुरू करतात. तर मित्रांनो, या गणेश उत्सवाच्या त्यांच्या मंडळामध्ये सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधव एकत्र येऊन हे काम करतात. तर आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. आदम दादा, मला सांगा की तुम्ही गणपती किती वर्षापासून बसवताय?
हा गणपती आमचे आजोबा, आजोबा झाले की आमचे वडील, वडिलापासून आता आमची असा हा पारंपरिक पिढी पिढी हा चाललेला आहे गणपती मशिदीत बसवण्याचा.
हां, बरोबर. म्हणजे तुम्ही तुमच्या पिढीजात आजोबांच्याकडून हे सगळे उत्सव तुम्ही चालवता.
हा पिढीचा की नाही पारंपरिक वारसा आम्ही पुढे चालवत आहे.
बरं, गणपती उत्सवाबरोबर आणि कुठले तुम्ही कार्यक्रम इथं राबवता आणि कुठले उत्सव साजरे करता?
इथं मोहरम एक सण असं बघण्यासारखा होतो की पूर्ण महाराष्ट्रात असं बघण्यासारखा सण आहे, जिथे हिंदू लोक पुढे होऊन मुस्लिम सण साजरा करतात आणि हा गणपती इथं येऊन साजरा करतात मुस्लिम लोक.
बरोबर, ओके ओके, बरोबर. म्हणजे हिंदू लोक मोहरम चांगल्या पद्धतीनं साजरा करतात आणि गणेश उत्सव मुस्लिम लोक एकत्र येऊन चांगल्या पद्धतीनं साजरा करतात.
हो.
तर मित्रांनो, या व्हिडिओमधून मला एवढंच सांगायचं आहे की जाती धर्माच्या बेड्यात आपण अडकलेलो आहे आणि मित्रांनो, आज कुठं ना कुठंतरी या जाती धर्माच्या नावाखाली मोठमोठे वाद निर्माण होतात. आज आपण सुद्धा, आज माझ्यासोबत आदम दादा आहेत, त्यांच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला वाटणार सुद्धा नाहीत की ते गणपतीची एवढी सेवा करतात. तर मित्रांनो, मला या व्हिडिओमधून एवढं सांगायचं आहे की हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं हे माझं कुरुंदवाड शहर आणि या कुरुंदवाड शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकत्र येऊन आनंदानं सर्व सण साजरा करतात. तर मित्रांनो, या सन्मित्र चौकातल्या सन्मित्र तरुण मंडळाचा आदर्श घेण्यासारखा आहे. आणि आज आपण या व्हिडिओमधून आदर्श घेऊया की हिंदू मुस्लिम आनंदानं एकत्र राहावेत, यात शांतता निर्माण व्हावी. आणि इथून पुढं आदमदादा, मी तुम्हाला तुमच्या मंडळाला परत एकदा शुभेच्छा देतो की तुम्ही सर्वजण एकत्र येऊन परत एकदा सर्व उत्सव आनंदानं साजरा कराल, त्याबद्दल मी माझ्या यूट्यूब चॅनलकडनं परत सर्वांना शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, माझा हा ब्लॉग मी इथं थांबतोय, परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी दाखवलेला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.